हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना, मी रश्मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे टेस्टी बाईट बाय रश्मीमध्ये. तर टेस्टी बाईट बाय रश्मीमध्ये मी आज घेऊन आले आहे वांग्याचं चमचमीत असं bharit आणि ज्वारीची भाकरी. तर जसं सर्वांनाच माहीत आहे, आज आहे चंपाषष्ठी, तो महाराष्ट्रामध्ये प्रखरतेने केली जाणारी रेसिपी आहे वांग्याचं bharit. सो जाऊयात रेसिपीकडे डायरेक्टली. तर इथे जसं की तुम्ही बघत आहात, मी एका भरताच्या वांग्याला, वांग भरताचं कसं असतं हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, त्यात काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. इथं मी वांगं घेतलं आहे. वांग्या वांग्याला आता प्रथमतः आपण भाजून घेतोय. तर वांग्याला मी सर्व बाजूनी तेल लावून घेतले हाताने आणि ते छान अशा जाळीवर मी छान पद्धतीने भाजून घेतेय. चहू बाजूनी छान पद्धतीने भाजून घेतल्यानंतर ना आपण एका प्लेटमध्ये त्याला काढायचे आणि त्याच्यावरचं साल काढायला चालू करायचं आहे. छान पद्धतीने भाजल्यानंतर ना खूप कष्ट घ्यावे लागत नाही, ते आपोआप त्याची साल निघायला चालू होतं जसं जसं आपण काढत जातोय तसं. सो इथे मी छान पद्धतीने त्याची साल रिमूव्ह करून घेतेय. सर्व साल रिमूव्ह करून घ्यायचं, छान पद्धतीने वांगं भाजायचे, सर्व चहू बाजूनी नीट छान पद्धतीने भाजलं गेलं पाहिजे. ते तुम्ही बघतात बघत आहात इथे अजूनही त्याची वाफ निघते, म्हणजे अजूनही ते गरम गरमच मी उतरवलं होतं. सो छान पद्धतीने त्याचे सर्व साल रिमूव्ह झाल्यानंतर ना आपल्याला ते सर्व जो आतला वांग्याचा गर आहे तो मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे. मी सर्वप्रथम हा पूर्ण त्याची साल काढून घेते वांग्याची. काढून घेतले. आता मी त्याचा गर छान पद्धतीने जो आहे तो मॅशरच्या साहाय्याने छान बारीक करून घेते. माझी खूप आवडती रेसिपी आहे ॲक्च्युली वांग्याचं bharit आणि भाकरी, अप्रतिम लागते. खूप क्वचित करतो आपण ह्या गोष्टी, पण जेव्हा क्वचित खातो तेव्हा देखील खूप आवडीने खातो. इथे मी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे. त्यानंतर ना ह्यामध्ये मी टाकला आहे शेंगदाणा. शेंगदाणा अगदीच ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, मी टाकते. सो मी इथे शेंगदाणे टाकले आहे. शेंगदाणे छान पद्धतीने भाजून परत तेलामध्ये भाजून घ्यायचेत, तळून घ्यायचेत, सॉरी. <laughs> सो इथे छान पद्धतीने तेलामध्ये आपण शेंगदाणे तळून घ्यायचेत. इथे मध्येच माझं छोटंसं पिटुकलं आलं आहे. <laughs> सो शेंगदाणे छान पद्धतीने तळून घेतल्यानंतर ना थोडे ब्राऊन झाले की आपण त्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. छान पद्धतीने मी तळून घेतलेत शेंगदाणे, ते बाजूला काढून घेते. वांग्याच्या भरतासाठी लागतं ते लसूण आणि मिरचीची पेस्ट पण मी मिक्सरमधून बारीक करून काढली आहे, तीही मी तुम्हाला पुढे दाखवते. एक गड्डी लसूण आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या. शेंगदाणे मी बाजूला काढल्यानंतर ना त्याच्यामध्ये मला टाकायचं आहे दोन मोठे चमचे लसूण आणि मिरचीचा ठेचा, जो मी मिक्सरमधून बारीक करून काढलेला आहे.
इथे मी तुम्हाला दाखवते लसूण आणि मिरचीचा ठेचा, तो छान पद्धतीने आपण आता काढायचा, तेलामध्ये परतावून घ्यायचा आहे. दोन मोठे चमचे लसूण आणि मिरचीचा ठेचा तो छान पद्धतीने तेलामध्ये परतावून घ्यायचा आहे. अप्रतिम असा वास त्याचा येतो. छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत आपण. का वांग्याचं bharit सर्वांनाच आवडतं, आवडतं असं नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने करून खाऊ घातलं लहान मुलांना देखील तरी त्यांना देखील खूप आवडीने ते खातील. नक्कीच ट्राय करून बघा. इथे आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा छान पद्धतीने बारीक केलाय आणि तो छान पद्धतीने आपण परतावून पण घेतलाय. तो परतावून घेतल्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांद्याची पात. जी बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात आहे ती टाकणार आहोत. अप्रतिम टेस्ट लागते कांद्याच्या पातीने वांग्याच्या भरताला. सो तीही आपण छान पद्धतीने लसूण आणि मिरचीच्या पेस्टमध्ये परतावून घेऊयात. तीही छान पद्धतीने परतावून आपली ऑलमोस्ट झालेली आहे. अजूनही तुम्ही टेस्टी बाईट बाय रश्मीला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. इथे आपण कांद्याची पात छान पद्धतीने परतावून घेतोय. त्यानंतर जे आपले तळलेले शेंगदाणे होते जे आपण बाजूला काढले होते सर्वप्रथम, ते पुन्हा टाकून ते पुन्हा एकदा ह्या मसाल्यामध्ये आपल्याला परतावून घ्यायचे आहेत. सो येस, इथे मी छान पद्धतीने त्याला परतावून घेते. त्यानंतर ना आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पिंच ऑफ हळद. हळद काय टाकायची गरज नाही आहे, मी टाकली आहे, अगदीच हे पण ऑप्शनल आहे. एकदम हलकीशी टाकली आहे ती पण नकळत अशी टाकण्याजोगी टाकली आहे. त्यानंतर जे आपण वांग्याच्या भरिताचा गर मॅश केला होता तो सगळा टाकायचा आहे ह्याच्यामध्ये आणि तो छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे.
तर मी छान पद्धतीने मिक्स करून घेते सर्व मसाल्यासोबत वांग्याचा हा जो गर आहे तो छान पद्धतीने मिक्स झाला आहे तो.
आणि त्यानंतर ना तुम्हाला सगळ्यांना लक्षात असेल तर आपण ह्यामध्ये टाकलं नाही ते म्हणजे अजून मीठ, तर ते आपण शेवटच्या स्टेपला टाकणार आहोत. शेवटच्या स्टेपला आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. एवढीच सोपी आणि साधी सिंपल वांग्याच्या भरताची रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. सो या स्टेपला सगळं मिक्स झाल्यानंतर ना पुन्हा एकदा आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. ऑलमोस्ट आपलं वांग्याचं bharit रेडी आहे. एका बाजूला ज्वारीच्या बाजरीच्या भाकऱ्या त्याही रेडी आहेत. येस, मस्त छान पद्धतीने सर्व करायचं आहे गरमागरम भाकरीसोबत वांग्याचं bharit, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये चंपाषष्ठीला आवर्जून केली जाणारी रेसिपी, आपल्या खंडोबा महाराजांना आवडली जाणारी रेसिपी, वांग्याचं bharit आणि भाकरी. सो येस, रेडी आहे आपलं वांग्याचं bharit आणि भाकरी. नक्की घरी ट्राय करून बघा. To like, share, subscribe my channel. Thank you.